Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आज मी लाडू बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा मी हे संगमचं बेसन घेतलेलं आहे, एक किलो घेतलेलं आहे. हे बघा, हे अर्धा अर्धा किलोची दोन पॅकेट आहेत. एक किलो बेसन, इथे आपली अर्धा किलो पिठी साखर आहे आणि इथे आपलं हे प्रभातचं घी आहे. तर हे घी आज मी ह्या टायमाला यूज करणार आहे. तर चला आपण बेसन व्यवस्थित मस्तपैकी भाजून घ्या. आणि बेसनचे लाडू खूप छान चविष्ट आणि मस्त होतात. एकदम तोंडात घातल्या घातल्या ना एकदम मस्त असे विरघळ हे होतात, म्हणजे आपणच विरघळले जातात आणि खायला पण टेस्टी आणि एकदम म्हणजे असे खुस खूप बोलतात ना असं, म्हणजे असे चिकटत नाही असे टाळ्यांना हे बेसनचे लाडू. ते मी कसे दाखवणार आहे ते तुम्हाला चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर इथे माझ्याकडे ना माझ्याकडे पहिल्याचं तूप होतं, तर ते मी घेतलं आता. ठीक आहे. आणि आता आपलं हे बेसन आहे बघा, घेते मी इथे भाजून. आणि ना हे स्लो म्हणजे मीडियम टू स्लो गॅसवर आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात मी एक वाटी एवढा म्हणजे शंभर ग्रॅम एवढा रवा टाकणार आहे, तो एवढ्यात नाही टाकणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते. खूप छान लाडू होतात ते मस्तपैकी असे. आणि तूप थोडं थोडं घालून आपण भाजून घ्यायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. याला जवळजवळ आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास मिनटं लागतात बेसन भाजायला, कारण स्लो गॅसवर आपल्याला व्यवस्थित गुलाबी कलरवर भाजून घ्यायचं आहे मस्त छानपैकी. मग तेव्हाच आपले लाडू आहेत ना हे छान एकदम हलवाई टाईप होतात हे लाडू. तर बेसन भाजून घे घेऊया. आता मी ह्याच्यात आपलं थोडं थोडंसं तूप टाकून घेते.
बघा, असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला सतत, म्हणजे बे बे झार आपला चालवत राहायचं आहे, बेसन सतत हे करत राहायचं आहे, कारण खाली लागलं नाही पाहिजे आपल्याला. थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. हे बघा, बेसन आपलं भाजत आलंय. भाजत म्हणजे अजून टाईम आहे, पण हळूहळू आपला ह्याचा कलर चेंज होतोय बघा.
हे बघा, ह्याच्यात मी आता बेस हे तूप घालून घेतलेलं आहे. आता परत मी घालणार नाही आहे, मी ह्याच आता तुपामध्ये मी भाजणार आहे. आणि अर्धा भाजून झाला ना जेव्हा आपला रवा की मग त्याच्यानंतर मी सॉरी बेसन की त्याच्यानंतर मी रवा टाकणार आहे. तर पुढे मी तुम्हाला दाखवते कसे करणार आहे ते. हे बघा, आता हे तूप हळूहळू वितळत जाईल. मी मीडियम स्लो गॅस केला आहे आणि इथे आपला हा रवा घेतलेला आहे बघा, शंभर ग्रॅम एवढा, जास्त घ्यायचा नाही आहे. आणि आता हो हा आता अर्ध बेसन भाजत आला ना तेव्हा हा रवा टाकायचा, म्हणजे या त्या बेसनमध्ये आपला रवा पण छानपैकी असा मस्त भाजून निघेल. हे बघा, बेसन आपलं भाजत येते. अजून वीस मिनटं आपण व्यवस्थित ह्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचं. आता बघा कलर याचा चेंज होत आलाय. हळूहळू हे जे तूप आहे ना ते वितळत जाणार. हे बघा, असं भाजत आलं ना बेसन आपलं की असं तूप आहे ना वितळतं आणि बेसन व्यवस्थित भाजलं जातं. आता भाजत आलं आहे, अजून दहा मिनटं आपल्याला याला व्यवस्थित गुलाबी कलरवर भाजून घ्यायचं आहे.
हे बघा बेसन आता आपलं, हे बघा कलर बदली झालेला आहे आता. किती तूप आहे बघा सोडलंय. तर आता आपलं इथे बघा बेसन आहे थंड झालेलं आहे. त्याच्यात मी आपली पिठी साखर मिक्स करते. चाळून घेतली आहे मी पिठी साखर, पॅकिंग होती ना. आता जेवढी पाहिजे तेवढी मी घातली आहे इथे. इथे आपली वेलची पावडर आणि मी हे काजू आणि बदाम वगैरे भाजून घेतलेले, ते जरा मिक्सरला असे लावून घेतले, म्हणजे हे लाडवामध्ये एकदम व्यवस्थित आतमध्ये हे जातात ना व्यवस्थित, नाहीतर ते असे वरती वरती राहतात ना. आणि मनुका पण इथे मी घेऊन ठेवलेले आहेत, तुम्हाला दाखवते. का मनुका सगळं मिक्स मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि छानपैकी हे लाडू होतात मस्त मऊ असे, आणि तोंडात घातल्या घातल्या एकदम आपले मलाई पेढे असतात ना तसे हे लाडू होतात. साखर तुम्हाला कितपत गोड हवं केव काय ते तुमच्यावर आहे.
हे बघा, अजून इथे ही आपल्याला साखर घालते मी. इथे अर्धा किलो होती, त्याच्यापेक्षा त्याच्यातली एक वाटी ठेवली आहे मी, एक दीड वाटी ठेवली आहे. व्यवस्थित सगळं पीठ हे करून मिक्स करून घ्यायची पिठी साखर आपली आतमध्ये. हे बघा, तर आपली पिठी साखर वगैरे मिक्स करून झाली. मी पूर्ण ती घातली, बोललेली तुम्हाला की मी काढून ठेवलेली एक दीड वाटी, ती पूर्ण लागली ह्याला. एक किलोला अर्धा किलो लागते आपल्याला पिठी साखर. बघा, मस्तपैकी गोल गरगरीत आपला.
हाँ सर. आ गए, ऊपर आ रहे हैं ना कि नीचे आओ? हाँ तो आइए ना.
पे नीचे से।
हे बघा, असे मस्तपैकी गोल गरगरीत आपले लाडू. आता सगळे असेच लाडू मी वळून घेते. हे बघा, आपले मस्तपैकी बेसनचे मौसूद असे लाडू छानपैकी झालेले आहेत. बघा, हे बघा मस्तपैकी.
भरून जा.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ तर बघा, तुम्ही मस्तपैकी असे लाडू करून बघा, तुम्ही छान होतात.
एकदम.
जसे टिप्स सांगितले त्याप्रमाणे करा. आणि तुम्हाला जर माझे हे लाडू आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.